अरे, काय नाव तुझं?
साहिल अकबर सय्यद.
कुठला आहे तू?
मी नांदलगाव.
इकडे कसं काय आला आमच्याकडे?
सर, मी इथून जात होतो. मी पाहिलं तर म्हणून आलो तुमच्याकडे.
कसं वाटतंय तुला इथं आल्यावर?
खूप चांगलं वाटतं. आता तुमच्याकडे आलो तेव्हापासून थोडं बरं आहे आता.
अच्छा, आणि आता तू कोणत्या कास्टमध्ये?
मी AWS मध्ये होतो सर.
अच्छा, म्हणजे जरांगे साहेबांमुळे तुम्हाला 10% आरक्षण पण भेटले.
हो सर.
आणि आता तुला असं वाटतंय की पहिले तुला असं वाटत नव्हतं की मी पोलीस होईल म्हणून, पण आता 10% आरक्षण भेटल्यामुळं आणि स्वतःवर पण विश्वास आहे की EWS मधून मी पोलीस होऊ. होशील का पोलीस येणाऱ्या भरतीमध्ये?
हो सर.
वाटतंय तुला? आणि त्यांनी एक स्वप्न बाळगलेलं आहे की संघर्ष फिजिकल अकॅडमीमधून एक वर्दी घेऊन जायची आहे. आणि तो म्हणतोय की माननीय जरांगे पाटील साहेब यांच्यामुळं आम्हाला खूप फायदा झालेला आहे आणि जितके धन्यवाद करावे तितके कमी आहेत, कारण की आज आमच्यासारख्या पण काहीतरी धंदा वगैरे करणारे, छोटासा व्यवसाय करणाऱ्या लोकांना पण की एक पोलीसमध्ये भरती होण्यासाठी पण चान्स भेटलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद सांगता ते जरांगे पाटीलला. तर बघूया हा विद्यार्थी कुठपर्यंत जाईल आणि त्याचं स्वप्न पूर्ण करेल. जय हिंद.